उद्या घेऊन येते. हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्हाला माझे रुटीन व्लॉग्स खूप आवडतात आणि खूप छान प्रतिसाद मिळतो, म्हणून आजही मी तुमच्याशी माझं संडे रुटीन व्लॉग शेअर करणार आहे. तर उठल्यानंतर सगळ्यात आधी बेड आवरून घेतला. बेडरूममधला बेड आवरला की बेडरूम अगदी फ्रेश आणि क्लीन वाटते, नाहीतर मग बेडच जर अस्ताव्यस्त असेल तर पूर्ण बेडरूमही अस्ताव्यस्त वाटते. म्हणून सगळ्यात आधी बेड आवरून घेतला. आणि आज संडे असल्यामुळे मला बरीच अशी कामं करायची आहे. आणि हेअर वॉश मी पहिले केराटिन ट्रीटमेंटच्या आधी 3 दिवसानंतर रेग्युलर हेअर वॉश करायचा, कारण केस खूप खराब व्हायचे. आत्ता तेवढे केस खराब होत नाही आणि तेवढे गुंताही होत नाही, त्यामुळे 5 दिवसानंतर मी हेअर वॉश करते. आज मला बाल्कनी झाडायची आहे, त्यामुळे धूळ बसणार आहे आणि बाथरूम क्लिनिंगही करायचे आहे, त्यामुळे केस धुवावेच लागणार आहे. म्हणून जवळपास 4 दिवस झालेत आणि चौथ्या दिवशी आता मी केस धुणार आहे. त्याआधी मी एक विटामिन ई कॅप्सूल घेतली आणि कोकोनट ऑइल घेतलं, छान मिक्स केलं आणि छान असा थोडा वेळ 5 ते 10 मिनटं मसाज करून घेईल. आणि जवळपास 1 ते 2 तास मी हेअर ऑइल केसांना तसंच लावून ठेवते. रात्रभर मी हेअर ऑइल कधीच लावत नाही, 2 तास इनफ असतात. सगळी कामं करेपर्यंत आरामात 2 तास होतील. तर ही आहे आमची ड्राय बाल्कनी, जी फार कमी स्वच्छ केल्या जाते, कारण या बाल्कनीमध्ये मशीन होती आणि मागे एक नळ होता. तो नळ खूप पुढे आलेला आणि त्याची काहीच गरज नव्हती, त्यामुळे बाल्कनीने जागा घेतली होती, म्हणून तो नळ आम्ही काढून टाकला, म्हणजे प्रॉपर बोलावून त्या नळाला काढून टाकला. आता थोडीशी स्पेस मिळेल तर ती बाल्कनी छान झाडून पुसून स्वच्छ करायची आहे. आणि या बाल्कनीमध्येही जे WPC tiles आम्ही लावलेल्या घरात, त्या बरेच दिवसापासून तिथे ठेवल्या होत्या आणि त्या म्हणजे कार्डबोर्डच्या बॉक्समध्येच आहे, तर त्या ओल्या झाल्या नाही पाहिजे म्हणून या बाल्कनीमध्ये व्यवस्थित पाणीच टाकता येत नव्हतं. फायनली त्याची व्यवस्था केली, त्या जागेवर ठेवून दिल्या. आणि इथली जी झाडं आहेत त्यामध्ये मॅक्सिमम कोरफड आहे, ते कोरफड मी आता गार्डनमध्ये व्यवस्थित जागा बघून तिथे लावून घेईल. ती बाल्कनी स्वच्छ झाल्यानंतर मग या बाल्कनीलाही मी स्वच्छ करून घेतलं आणि बऱ्यापैकी मशीन मागे गेली आणि बरीच अशी जागा राहिली आहे. नाहीतर असं होत होतं की दरवाजा उघडायलाही जागाच नव्हती आणि म्हणून क्लिनिंग करता येत नव्हतं. पण फायनली तो नळ काढून घेतला. तो नळ जर लागला तर परत बसवताही येतो, पण I don't think त्याची गरज आहे. उगाच त्यांनी जागा घेऊन बसला होता, तो नळ काढून टाकला आणि बाल्कनी थोडीशी स्पेस झाली. त्यानंतर अश्विननी दोन्ही बाल्कन्यांमध्ये पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलं होतं, कारण मला ड्राय बाल्कनी करायला बराच असा वेळ लागला. तोपर्यंत मी दोन्हीही ज्या मेन बाल्कनीज आहेत, हॉलची आणि ही, झाडून घेतल्या होत्या. फक्त पाणी टाकून ते ड्रेन करायचं होतं. तर हे काम अश्विननी केलं आणि एकदम बाल्कन्या स्वच्छ झाल्या आहेत.
तीन पाहिजे होते ना असे, तिसरा कुठे? नाही आहे का तिसरा?
आहे, पण तुला दिसत नाही.
मी कुठं आहे तिसरा? आपको आपने उसको ड्रिल वगैरह करके दिया? कहाँ पे क्या करना पड़ा ड्रिल बता. अच्छा, मी गॅरंटी देते तुझं हे उडणार नाही. <laughs> बघच तू.
ये वाली.
उडा.
1 3 2 1 0.
जाम है ना.
आम्ही दोघं आमच्या कामात होतो, आमची आमची कामं करत होतो आणि तोपर्यंत रियांश एक्सपेरिमेंट करत होता आणि असे एक्सपेरिमेंट बरेच असे होत राहतात आणि इतके एक्सपेरिमेंट करतो आणि ते कधीच सक्सेसफुल होत नाही. म्हणून मी त्याला गॅरंटी म्हणून सांगत होते की हाही होणार नाही, कारण टीव्हीमध्ये जसं दाखवतात तसं त्याला करता येत नाही, अजून लहान आहे, पण तरी त्याच्या परीने तो करण्याचा प्रयत्न करतो. तर त्याच्यामध्ये थोडासा वेळ गेला त्याचा एक्सपेरिमेंट बघण्यामध्ये. आणि आज बाथरूम क्लिनिंगही करायची होती. तर बाथरूम क्लिनिंग प्रत्येक संडेला डीप क्लिनिंग झाल्यासारखी होतेच, त्यामुळे बाथरूमही स्वच्छ राहतं. तसं तर बेसिन, मिरर या गोष्टी बऱ्याचदा वीकमधून साफ होतातच, तर त्या क्लीन असतातच, पण डीप क्लिनिंग करणंही, जेव्हाही केस धुते त्याच्या आधी मी बाथरूमची डीप क्लिनिंग करतेच.
तर वीकेंडला मुद्दामच जास्त साफसफाई होते, कारण सॅटर्डेला खूपच लेट उठणं होतं, त्यामुळे मग बरीचशी कामं राहून जातात. पण संडेला आम्ही ठरवूनच उठतो आणि त्यानुसार मग कामाला लागतो आणि दोघंही जण मिळून करतो, त्यामुळे बरीचशी क्लिनिंग काय <laughs> बरीचशी क्लिनिंग होते आणि एकदम घर स्वच्छ फ्रेश वाटतं.
काय नाही.
आज तर तिन्ही बाल्कन्या एकदम फ्रेश आणि मस्त पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह फिलिंग येते. तर सगळं झालं आणि सगळं करता करता खूप उशीर झाला. आणि याचं काय, सकाळी उठून काही तर काहीतरी एक्सपेरिमेंट चालू असतो. जो त्यांनी बलूनचा एक्सपेरिमेंट करत होता तो खूपच फेल झाला है ना.
हा.
असे एक्सपेरिमेंट करत असतो, यूट्यूबवर बघतो आणि ते सक्सेसफुल होतच नाही.
नेहमी फेल होतात. चल जा अभ्यास कर आता. आणि उशीर झाला त्यामुळे असं वाटलं होतं की आज पण भाजी बाहेरून मागवावी आणि फक्त चपात्या घरी करायच्या, पण कालच ही भाजी आणलेली आणि खूप दिवस झाले ही भाजी मी खाल्ली नाही.
हॅलो.
ही हरभऱ्याची भाजी आहे, खूप दिवसानंतर मी ही बनवणार आहे. आणि हिवाळ्याचा हाच एक सुख किंवा आनंद असतो की वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळे फ्रूट्स खूप सारे खायला मिळतात. तर ही भाजी बनवते, काही बाहेरून मागवली नाही आहे, कारण संध्याकाळी मे बी आम्ही बाहेर जेवायचं नाही, पण काही ना काही थोडंसं स्नॅक्स किंवा मग खूप दिवसापासून मला कोल्ड कॉफी प्यायची होती, तर त्याच्यासाठी जाणार आहे. तीही मी खूप दिवसापासून पिली नाही. तर आता ही छान स्वच्छ धुवून घेते, म्हणूनच एका मोठ्या भांड्यात काढली. ही अश्विननी जोपर्यंत मी बाकीची कामं करत होती तोपर्यंत त्यांनी ही निवडून ठेवली. तर ह्याला अजून वेळ लागला असता, पण माझं जोपर्यंत काम होते तोपर्यंत त्यांनी ती स्वच्छ करून ठेवली. मग आता पटापट स्वयंपाक करते. कुकर झाला आहे. भाजी व्हायला जास्त वेळ लागत नाही, जशी मेथीची भाजी पटकन होते. छान मस्त शेंगदाण्याच्या तेलात मी बनवते. रियांश, तू अभ्यास कर जा.
केलं मी.
नेहमीच संडेला काहीतरी एकदम चमचमीत खाल्लं पाहिजे असं अजिबात नाही. साधं हेल्दी जेवणही कधी कधी खूप छान लागतं. तर असंच आज जेवण म्हणजे सगळे कलर दिसतात ताटामध्ये आणि खूप भूक लागलेली, कारण ऑलरेडी खूप उशीर झाला होता.
वाव वाव, किती छान सजवलं आहे. ते खायला बसते.
छान सजवलं का? बाहेर जाण्यासाठी मी रेडी होत आहे आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये लिपस्टिक ॲज अ ब्लश म्हणून तुम्ही लावू शकता, पण लिपस्टिक लावल्यानंतर ते व्यवस्थित ब्लेंड होत नाही किंवा मग पॅच दिसतो अशी मला कमेंट आलेली. तर एकदम सोपी टिप मी तुम्हाला सांगणार आहे. लिपस्टिक तुम्ही फाउंडेशन त्यानंतर कॉम्पॅक्ट लावल्यानंतर ॲज अ लिपस्टिक ब्लश म्हणून वापरू नका. जर तुम्हाला व्यवस्थित ब्लेंड करता येत नसेल तर प्रायमर लावले मी, त्यानंतर मग मी इथे लॅक्मेची CC cream घेतली आहे, डॉट डॉट करून सगळ्या चेहऱ्यावर लावून घेतली आणि ब्लश जिथे आपल्याला लावायचा असतो तिथे असं लिपस्टिक, आणि लिपस्टिक मी परत एकदा सांगते की क्रीमी लिपस्टिक घ्यायची जी व्यवस्थित ब्लेंड होते. जर तुम्ही मॅट लिपस्टिक घेतली किंवा मग खूप डार्क लिपस्टिक घेतली तर तिथे तो पॅच वेगळा दिसू शकतो. तर फाउंडेशन बाकी चेहऱ्यावर मी छान डॅप डॅप करून ब्लेंड करून घेतलेलं आणि जिथे ब्लश आहे तिथे सगळ्यात शेवटी टॅप केलेलं. आणि इतकं सुंदर, I swear मी तुम्हाला सांगते, इतका छान बेबी पिंक कलर येतो, खूप सुंदर दिसतो. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून बघा. जसं मी तुम्हाला आज दाखवलं तसं तुम्ही ब्लेंड करा, खूप छान ब्लेंड होईल. आणि पावडर ब्लश माझ्याकडे आहे, पण मी सध्या हीच ट्रिक वापरते आहे जी मला खूप आवडते. नक्की ट्राय करून बघा.
इतना भरा भरा है, गिरा मत लेना, इतना भरा है।
कोई बात नहीं है, वो फेंक देना उधर के उधर ही तुरंत. चाहिए बारबी? <laughs> लेना, आजा देखते.
नहीं, हाँ ठीक है, चल लेते हैं। मुझे ये चाहिए।
हाँ, उसको बारबी चाहिए, बारबी बता.
बेबी है क्या? बारबी चाहिए, लड़की है.
अरे मजाक कर रहा है वो भी.
नहीं तो सिंगल भी बारबी अच्छी है।
चल वो दे दे.
बारबी बारबी आएगी कहाँ?
गर्ल होती ना तो मैं लेके देती बारबी.
फिनाले या फिर चलो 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 चलो, आगे चलो.
ये अच्छी लगी, ये अच्छी है कि वाइट वाली अच्छी है?
ये अच्छी है। ये लो, दिया भी ले लो।
ये निकाल. हाँ,
पास्ता बनाओ।
रियांशला उगाचच घेऊन गेलो आम्ही. मी कोल्ड कॉफी पिणार होते म्हणून तो आला नाही, तर मग तो त्याच्या मित्रांसोबत खेळला असता. पण झालं असं की अश्विन कोल्ड कॉफी घेणार नव्हते, ते हॉट कॉफी घेणार होते. आणि मग म्हटलं की चला आपणही कोल्ड कॉफी, आता थंडीच्या दिवसात काय कोल्ड कॉफी घ्यायची. हॉट कॉफी बघून मलाही हॉट कॉफीच प्यायची इच्छा झाली आणि मस्त होती हॉट कॉफी, कॅपेचिनो कॉफी होती. तुला नाही आवडली ना? थोडीशी कडवट असते, त्याच्यामुळे रियांशनी पिली नाही. एक घोट त्याला प्यायला दिला, पण त्याला ॲक्च्युली प्यायची होती कोल्ड कॉफी. ती आपण कधीतरी अजून पुढच्या शनिवारी किंवा रविवारी पिऊ, ठीक आहे? अरे फ्रूट्सवर बसशील का?
चल
तर येता येता थोड्याशा भाज्या आणि थोडे फ्रूट्स घेऊन आलो. उद्याचीही तयारी आहे, त्यामध्ये जसं उद्या टिफिनमध्ये सँडविच द्यायचं आहे म्हणून ब्रेड आणलेत, फ्रूट्स संपलेले म्हणून ते आणलेत. पास्ता मी खूप दिवसाचा आणलेला, तर तो बनवते बनवते असं मी एक एक दिवस ढकलत होते, पण आता म्हटलं चला आता बनवते. सकाळी जी हरभऱ्याच्या पाल्याची भाजी बनवली होती तीही आहे.
डाळ भात आणि चपाती मला चेक करावी लागेल, तर कारण आता जास्त भूक नाही आहे, त्यामुळे पास्ता होऊन जाईल, माझंही होऊन जाईल आणि रियांशचंही होऊन जाईल.
मम्मा, मला टिफिनमध्ये दे ना पास्ता.
नाही, टिफिनमध्ये नाही, आताच बनवते पास्ता. टिफिनमध्ये सँडविच देते ना बेटा.
ठीक आहे, आणि लॉंग ब्रेकमध्ये पास्ता.
पास्ता मी आताच बनवते.
ओके, आणि तू माझ्यासाठी ना अलग से आणशील पास्ता.
काय आणू? हां ठीक आहे.
टिफिनमध्ये देशील.
तर अश्विन जास्त पास्ता खाणार नाही आहे आणि पास्ताने त्यांचं होईल पण नाही, म्हणून सकाळची भाजी आहे आणि छान झाली होती सकाळची भाजी. मला वाटलं की इतकी मोठी भाजी आहे तर ती शिजवल्यानंतर म्हणजे केल्यानंतर अगदी थोडीशी होईल, पण ती जास्त काही कमी झाली नाही, बऱ्यापैकी भाजी झाली. ती अजूनही रात्री राहणार आहे आणि ठीक होती भाजी, म्हणजे एकदम एकदम अशी वाव पण नाही आणि एकदम न म्हणजे खाता नाही येणार अशी पण नाही, ठीकठाक होती. मला ठीकठाक वाटली, अश्विनला आवडते म्हणून त्यांना खूप छान वाटली. आणि चला मग आता वाजलेत, किती वाजले रियांश?
इंग्लिश.
हां.
आता वाजले आहे 5 minute, 5 minute past
Past what?
8.
मग सांग ना, असं कॉन्फिडेंटली का नाही सांगत तू?
5 minute past 8.
मग विचार का करतो असा? येते तेव्हा पटकन सांगायचं.
मला वाटले
8 वाजून 5 मिनटं झाल्यात, तर आता पास्ता बनवता बनवता 15-20 मिनटं तरी मिनिमम जातील. चलो फिर. The need to create folders and sub folders. ठीक आहे,
तर त्याचा आन्सर कोणता आहे?
मी सांगते ना,
मोठा आहे का?
मी सांगते एक मिनिट. माझा पास्ता बनवेपर्यंत तुझं ते हे होऊन जाईल, लर्न करणं. काय म्हणू सगळ्यांना?
नॉट. हा, काय नाही.
सगळ्यांना म्हण की मी हे केलंय पास्ता, है ना?
नाही, सगळ्यांना मी म्हणत आहे, सगळ्यांना म्हण की किती टेस्टी आहे.
पास्ता रेडी आहे आणि अश्विन अजून खालीच बोलत बसलेत, म्हणजे फोन आला होता.
ते पण मी बनवला आहे पास्ता.
<laughs> चल, मी बनवलाय हा पास्ता, पण ठीक आहे ना, तू बनवशील अजून 2-3 वर्ष गेले ना की मी तुला शिकवेल. ए गरम आहे. तर पास्ता बनवून रेडी आहे. टोमॅटो जबरदस्ती टाकला, अगदी थोडासा, शिमला मिर्च टाकली नाही. आणि मी तर त्यात अजून भाज्याही टाकणार होती, म्हणजे गाजर मटर टाकले थोडेसे, पण हे याच्यामुळे काही टाकता आले नाही. शिमला मिर्च नाही टाकली, टोमॅटो नाही टाकलाय जास्त. तर पास्ता रेडी आहे. अश्विन अजून घरी आले नाहीत, त्यांना फोन केला होता, पास्ता राहिला म्हणजे आता आम्ही गरम गरम झाला तर आम्ही दोघंजणं खाऊन घेणार आहे, आणि जर राहिला तर त्यांच्यासाठी राहील, नाही तर मग जे सकाळचं आहे तेच पप्पाला खावं लागेल, है ना सोना?
हो.
मग पप्पाची चुकी आहे ना, आपण बोलवलं ना पप्पाला, फोन केला होता पण पप्पा फोनवर बिझी आहे. ठीक आहे, तू म्हणून देशील असं काय?
एक टेस्ट करून बघतो.
कसं?
थोडंसं मीठ कमी आहे.
मीठ टाक.
मी काय म्हणते ऐक ना, तू पप्पाला म्हणून देशील की मी तुम्हाला फोन केला होता, तुम्ही रिसीव्ह नाही केला म्हणून आम्ही सगळा पास्ता खाऊन घेतला. ठीक आहे, पप्पासाठी काहीच नाही ठेवू आपण. असं नसते, पप्पासाठी ठेवणार आहे मी, असं नाही म्हणत तो की पप्पासाठी ठेव मम्मा थोडंसं. काय तिकडे नको चढू रियांश, गरम असते बेटा तिकडे, तू का नाही ऐकत रे?
मी थोडंसं मीठ टाकत.
हा मीठ टाकते मी, तुला नाही समजणार, सगळ्या गोष्टी तू नको करू.
नाही, एवढंसं
थोडंसं कमी कर.
एवढंसं
हां, गॅस बंद करून दे, गॅस बंद कर. मिक्स कर आता.
थोडंसं अजून टाक,
बस, जास्त गरज नाही आहे रियांश, खूप खारट होऊन जाईल.
थोडंसं.
चला मग आता आम्ही गरम गरम पास्ता एन्जॉय करतो. अश्विनसाठी थोडासा ठेवू, ह्याचं काय, ह्याच्या तर आवडीची गोष्ट असली तर तो माझ्यासाठी पण नाही ठेवणार. राहू दे, गरम असेल आता मी करते. ठीक आहे, चलो. तर सगळ्यात शेवटी आता ह्याचे पिरियड्स भरून ठेवते, म्हणजे काम झालं. आणि आता थोडा वेळ आराम करून झोपणार आहे. थोडंसं याचं एकदा रिव्हिजन घेते, म्हणजे क्वेश्चन आन्सर्स विचारते आणि म्हणजे त्याचंही उद्याचं प्रिपरेशन, कारण सकाळी उठून ना होत नाही. आणि आता ॲक्च्युअल थंडी पडायला लागली, आतापर्यंत थंड वाटत नव्हतं, बाहेर जातानाही थंडी वाटते आणि सकाळी तर अंधारच असतो, असं वाटतं उठायलाच नको, त्याला नाही मलाच वाटतं असं. पण आता थोडे दिवसांची गोष्ट आहे, नंतर परत 8 ते 10 दिवसांच्या सुट्ट्या लागणार आहे. मला वाटतं 23 की 22 पासूनच सुट्ट्या आहे, ते 2 तारखेपर्यंत आहे, तेही बघावं लागेल कधीपर्यंत आहे. तर चला मग व्हिडिओला इथेच थांबवते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या घेऊन येते. <laughs> कोई बात नाही, मग दोनच तर पिरियड होते, एक EVS होता, एक मराठी होता, त्यात कशाचा आळस आला. हां चला मग उद्या भेटूया एका छानशा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye Bye.